सगळ्यांना शुभ सकाळ. आता आपण आहोत श्वेताच्या माहेरी आणि बायलेन माझ्या सकाळीच केल्यानं ते नाश्त्याक इडल्यो. मी कोकण कन्याने आलो आहे आणि सकाळी लवकर पोचलेलो, सो रात्री जास्त काही शूट नाहीच केलं. चला न्याहारी करूया आणि आजच्या दिवसाला सुरुवात करूया. सगळ्यांना शुभ दीपावली. Shweta, happy Diwali.
Happy Diwali.
Rajveer, happy Diwali रे. जेव्हा न्याहारी.
Action. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Shweta Samida, happy birthday to you. नमस्कार, मी अनिकेत असून गोष्ट कोकणातली या चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक आणि दुपारचं स्वागत आहे. खूप दिवसानंतर कॅमेरा फेस करतोय आणि ओके, तर आपण कधी कधी कुठे आहोत हे पण खूप मॅटर करतं की आपण काय काम करतोय आणि आपण कसे राहतोय. जाऊ दे, ह्या सगळ्यावर काहीतरी सविस्तर चर्चा करेन. आज चर्चेचा विषय काय नाही, आज कॅमेरा यासाठी बाहेर काढलाय. मुंबईला येऊन मला झालेत 4-1 दिवस झालेत आणि सगळ्यांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. यावेळी माझी दिवाळी काही म्हणावी तशी चांगली गेलेली नाही, म्हणजे काही वाईट झालं नाही पण काही चांगलंही नाही झालं. राजवीर आजारी आहे, सो गेले 2-3 दिवस आम्ही त्याच्या आजारपणातच होतो. इथलं वातावरण डॉक्टरने सांगितलं सूट नाही होत आहे आणि काही जण कमेंट करत होती की तुम्ही हरकुळ्यातल्या घरी त्याची पहिली दिवाळी का नाही साजरी केली. तर एक दोन महत्त्वाची कामं होती आणि श्वेताने ठरवलेलं की यावेळीची दिवाळी ती तिच्या आईसोबत साजरी करेल, कारण तिचे वडील आमच्या लग्नाच्या वर्षीच वारलेले आणि आई एकटी असते, सो आईला सोबत म्हणून तिला थांबणं इच्छा होती. आणि ठीक आहे तुझी इच्छा, थांब जरा ब्रेक. हां, तर मी आता निघालो आहे मस्जिद बंदरला जायला, जे की तुमच्या मुंबईत आहे. आणि माझ्यासोबत माझा भाऊ येतो आहे, कारण त्याका सगळ्या गोष्टी माहिती आहेत. आणि त्याने मला सांगितलेलं सकाळी आपण 10ला निघूया. वाजले दुपारचे 1:15. फायनली आम्ही चाललोय. ठीक आहे, बघू तेजसला भेटूया आणि मग आजच्या दिवसाची सुरुवात करूया. एवढ्या भागात आलो की राजवीरचा जन्म आठवतो. त्याच्या जन्माच्या सकाळीच आम्ही श्वेताला घेऊन मी हॉस्पिटलला आलो, त्यानंतर ब्लड बँकला गेलो, मग थोड्याच वेळाने राजवीर आला आणि मग माझा आनंद काय वेगळाच होता, बापरे. आणि मग हॉस्पिटलला 3-4 दिवस राजवीरसाठी सतत वरती खिडकीत उन्हात घेऊन उभं राहणं, रात्र रात्रभर जागणं.
वेगळंच होतं काहीतरी ते. चला, मी आता शेअर ऑटो पकडतोय आणि ठाणे रेल्वे स्टेशन गाठतोय. ओके, कुठेही जाऊ दे, यांची सोबत खूप महत्वाची आहे. बघूया आता बाजूचे दोन सीट कधी भरतात त्यावर डिपेंड आहे. बंधू आमचे डोंबिवलीवर निघालेत, ठाणे स्टेशनला भेटतो म्हणालेत, बघूया. चला, ठाणे रेल्वे स्टेशनला पोचलो तर आहे. वा, व्हेरी गुड. CSMT return. गरगरी येता रे बाबा एवढी माणसं बघून. ही आली 1:36ची CSMT आणि त्यानंतर आहे 1:45ची, ज्यात तेजस आहे. सो आता ही गेल्यानंतरची येईल, त्यात तेजस भेटेल मला. गर्दी चुकावी म्हणून मी तेजसच्या आधीची ट्रेन पकडून मुलुंडला आलोय आणि आता तेजसची ट्रेन ही बघा पाठून येतेच आहे. तेजस पाठच्या डब्यात आहे कुठेतरी बोललाय. बघूया आता खय. हा, जमलो रे भाई, इथेच संपलं माझं, कंटाळा आला. आली आली ट्रेन तर आली आहे. फक्त आता ही 3 नंबरची फास्ट आहे की 2 नंबरची स्लो आहे ते बघायचं आहे. 1 नंबर टुवर्ड्स ठाण्या साईडला जायच्या ट्रेन येतात आणि 2 नंबरला तुम्हाला टुवर्ड्स CSMT. 3 number पण सेम.
4 मिनिटांची कसाऱ्याला जाणारी धीमी लोकल थोड्या क्रमांक 1 वर येत आहे.
अरे ये कधी येणार?
2:04 की कसारा जाने वाली धीमी लोकल प्लॅटफॉर्म क्रमांक 1 पर आ रही है.
नाही बोलतो, हळूच येणार. हा, ह्याच्यातच आहे वाटतं माझा भाऊ. येस.
क्रमांक 3 वर आलेली लोकल 1:55 कर्जतला जाणारी जलद
बघूया आता खयच्या दिशेत चढलो.
दिवा, डोंबिवली, कल्याण या स्थानकांवर थांबेल. पुढे सर्व
ओ माही, ओ माही, आली माझ्या प्लॅटफॉर्मवर ट्रेन ही.
क्रमांक 3 वर आलेली लोकल ये ठाणे, दिवा, डोंबिवली, कल्याण
कुठे आहे भाऊ माझा? भाऊ माझा कुठे बसलाय? भाऊ बोललेला हात दाखवतो. भावाचा हात काय कुठं दिसला नाही मला. हा हा बघ, इथे आहे भाऊ माझा.
मारी नासा.
चल ये.
हॅपी दिवाळी. 10 वाजता जाणार होतो आपण.
हो तर रे, जरा सुट्टीच्या दिवशी झोपायचं असतं बाबा.
हा. तर आम्हाला जायचंय मस्जिदला. आम्ही उतरलोय भायखळ्याला, कारण भावाला निसर्गाच्या हाकेला हो द्यायची आहे. आता बोलतो नाही थांबवत, जाऊनच येऊया. म्हटलं ठीक आहे. भावा लस्सी पिऊया का?
हा चांगले मिळते, नंतर पिऊया.
चला जाऊन येऊया. फायनली दुपारचे वाजले आहेत 3 आणि आम्ही पोहोचलो आहोत मशीदला. आणि इथून आता राईट साईडला बाहेर पडायचं असेल
आपल्याला
ना? ठीक आहे. आणि आता लागली आहे भरपूर भूक, सो सगळ्यात आधी काहीतरी पोटोबा.
खुला है माल, खा के देखो, वही माल है.
काही काजू कसे किलो?
आपका आधा आधा कर दो करना है.
ए दीदी, अम्मा, काकी, काजू कसे किलो?
काजू 880 है, 860 है, 840.
अच्छा, हा सगळा आफ्रिकन माल आहे त्याच्या.
हो.
हा तुला गोव्यात 550 रुपये किलोने मिळतो, म्हणजे इथे किलो मागे 250-300 वाढले. ओके, तर मला इथे ताडपत्रा खूप छान दिसत आहेत. मी अजून किंमत नाही विचारली, पण मसाल्यासाठी यावेळी 2-3 जाड ताडपत्र घेऊन जायचा प्लॅन मी आता आखलाय. अजून काय काय दिसतंय बघूया. आणि भाऊ म्हणते आपण तुळशीच्या लग्नाचे फटाके इथूनच घेऊया.
हो.
भाऊ काही येत नाही तुळशीच्या लग्नाला, त्याने ठरवलंय जोपर्यंत त्याचं होत नाही तोपर्यंत तुळशीचं नाही करणार.
कट आहे कट.
ओके मंडळी, जसं मी सुरुवातीला सांगितलं की वेळ जेव्हा खराब चालू असते ना त्यावेळी बऱ्याचशा गोष्टी आपल्या मनाविरुद्ध होत असतात, पण हारायचं नाही, लढायचं. आज बुधवार आहे म्हणून आम्ही आलेलो, पण नंतर लक्षात आलं की इथे पण पाडव्याला सगळी दुकानं बंद ठेवण्यात आली. जिथून आम्ही पाकिटं मागवायचो ते ऑनलाईन मागवायचो. म्हटलं आज ऑफलाईन शॉपिंग करू. ओके, तर पाठीमागे हे जे कुरिअरच्या पिशव्या बघतायत हे आपल्या कुरिअरवाल्या दादासाठी घेत आहे. तो म्हणाला सगळ्यातला एक एक बंडल घेऊन ये साईचं, म्हणजे पॅकिंगला बरं पडेल त्याला. सो आता माझं काम नाही झालं तर कमीत कमी त्याचं तरी काम करूया, म्हणजे आल्यासारखे काहीतरी या घेतल्यासारख्या वाटत तरी आमका. आणि मग जाताना ताडपत्री बघूया. तर मंडळी काहीच प्रोडक्टिव्ह काम नाही झालं आजच्या दिवसामध्ये आणि आम्ही पुन्हा एकदा परतीचा प्रवास.
पनवेल आहे. मी विचारलं झालं मला बिस्किट गेलं. आपण का रोज
काय आलंय त्याच्या तुला?
काय भेटलं नाही ना बुधवारचं आज, एवढे लांबून आलो आपण. आणि
ओके, आम्ही परत घरी जायला निघालोय. तर संध्याकाळचे वाजले 5:30 5:45 आणि आम्ही आता ठाणा रेल्वे स्टेशनच्या बाहेर आहोत. आता इथून चाललोय मार्केटमध्ये, जरा घरचं थोडं सामान घ्यायचं होतं तेवढं घेतो आणि मग आपण कळव्याला जाऊ राजवीरकडे. तेजस चाचूला पण भेटायचं राजवीरला, तर म्हटलं चल जाऊया. मग राजवीरला भेटू आणि श्वेताला भेटू, त्यानंतर मग हा व्लॉग मे बी तिथे संपतो. ओके, तर गर्दी भरपूर आहे आणि चालायला पण रस्ता नाही. भाई सगळ्यांचे बोनस जोरात झालेत, फक्त मीच एक असं आहे ज्याचा बोनस नाही होत. भावाचा पण बोनस झालाय, पण भाऊ काय बोलत नाही, गप्प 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 आहे. तर पाऊस शेट काय जायचं नाव नाही घेत आहेत. 6 वाजलेत, मी इथे भाजी मार्केटच्या जवळ पोचलो तर आहे, पण आता छत्री वगैरे काय नसल्यामुळे थोडं आडोशाला थांबलोय आणि इथे थांबलोय ती एकदम घाणेरडी जागा आहे, पर्याय नाही. पण या असं झाडाखाली उभं राहून भिजण्यापेक्षा हा स्लॅब कधीही चांगला. मस्करी मस्करी जोरात झाला रे, एवढं वाटलं नव्हतं येईल. ते बघ, ते अजून पण झाडाखाली उभे आहेत.
लॉजिक. रिक्षा पकडलेली आहे.
मार्केटमधलं काम आवरलंय, रिक्षा पकडली आहे. आता इथून कळव्याला जायला तरी 15-20 मिनिटं जातील, कारण संध्याकाळची टू मच ट्रॅफिक आणि मीटर तर धावतच असतो. कधी कधी ना एक टिंब यांचं सुद्धा धावतो, कधी कधी काही जणांचं स्लो असतो. त्या मागचं गुपित त्यांनाच माहिती. जोरात खेळतोय.
हो भाई.
ओके, तर आम्ही घरी पोचलोय आणि राजवीर माझ्या वॉलेट सोबत खेळतोय. श्वेता इथे आहे. श्वेता, पाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा. कशी गेली आपली दिवाळी सांगशील जरा इकडे बाहेर ये.
आली दिवाळी, गेली दिवाळी.
ओके, सो आता तेजस चाचू राजवीरला भेटायसाठी खास इथपर्यंत आले, थोड्या वेळाने निघतील पण ते. बाकी आपली आजची मजुरी इथेच समाप्त होते. येणार वॉलेटमध्ये पैसे येणार या व्हिडिओचे. <laughs> बाय कर सगळ्यांना, बाय. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
बेडूक बेडूक, आमचा बेडूक आला, आमचा बेडूक आला. टाटा कर बाबू सगळ्यांना, तिकडे बघ, टाटा.
नाही, बाय बाय नाही करायचं कधी कोणाला.
छे. बाय बाय नाही जाऊन बाय बाय, एवढंच कर.
नाही, ती वाडगे म्हणते.
अजून काय आणायचं काय लागणार आहे काय?
नाही म्हणजे काय प्लेटी तर नाहीच आहे.
10 हे आणले पावशेला, ते 10 आणले.
तुमचा कॅटरसचा बिझनेस होतो का?
7 सांग.
हा.
हो.
हे बघ किती पाव आणून ठेवले तिथे.
चकली आणली आहे, शेव
पिल्लू काय काय आणलंय तुम्हाला?
चकली शेव, चकली शेव आणि
चकली शेवच्या पुढे बोल.
टोस्ट.
टोस्ट.
हे बघ चकली, हे बघ दोन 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 टोस्टचे पाकिट
सागरदा good morning. Good morning. Good morning. ए भाई मला एक पाहिजे, मला एक पाहिजे प्लीज.
आणि हे
पिल्लू मला पाहिजे टोस्ट पाकिट.
घे ना.
तर सगळ्यांना गुड आफ्टरनून. आज भाऊबीज आहे आणि आम्ही चाललोय आता परिताईकडे. सगळ्यात आधी परिताई सोबत भाऊबीज करणार आणि मग आमची पिल्लू ताई
पिल्लू ताई, वृंदा ताई, पार्थी ताई, तायाच ताया आहे गावात.
आणि ही एक माझी ताई. सागरदा बरोबर पण मी आज भाऊबीज करणार आहे, पण ती उद्या साजरी होईल.
मग आज कशी करणार बोल?
आज आम्ही असंच वरचीवर पावभाजी.
ताई आहे इकडे पण आहे.
अरे काय आहे यार, सगळी माणसं बाहेर कशी.
बाबू
ती बघ बाबू आली आली.
बाबू
परी
हँडशेक कर, हँडशेक कर,
हिरोईन आज हिरोईन दिसते एकदम. आईला सांग परी, आईला सांग बाबू आलाय.
बाबूसाठी तयार झाले.
ए सोना, आईला सांग बाबू आलाय.
ये हँडशेक. हो, तर बाबूसाठी रेडी झाली सोना.
मग मम्मीला सांग बाबू आलाय.
मम्मी बाबू बाबू
हा उचलतो.
गेल्या गेल्याची भूता कोताची माझ्यावरनं पण करतास का? आता तर जाऊन दे, कटकट नको.
गेले असते 12 वाजता, 12 सव्वा 12.
अरे हा काका काय बोलतच नाही, फक्त घेऊन बसतो. बोल ना त्याच्याशी काहीतरी, त्याला सांग ना बाबू काय करतो, कसं आहे. परी यार काय आहे परी?
परी बोलेल.
बाबू कसा आहे तू?
Pari Pari Pari, good girl, good girl.
अरे वा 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 वा, बाबूला बाप्पा कर.
बाप्पा कर बापूला टिकी लाव
हाय.
इकडे.
अरे वा, परिताई बघ कशी करते.
तो आला ना भरवतो इथे भरपूर.
तुला पाठवू?
हे बघ, हे बघ, असं घ्यायचं.
असे करायचं. हाय ताई, परिताई हाय. मस्त हा मस्त. परिताई बघ कसे करते. बाबा छान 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 छान. तू लाव, तू लाव.
तू लाव.
गुड गर्ल.
टिके लाव बाबूला बबी.
बरं मग तू ओवाळ तर आता ताट घे. तू नाही ओवाळणार?
तो घेते बाबू.
गोल गोल लेमनच्या खिडक्या दोन.
पकड, बाबूला दे. हा लय वा वा वा, टाळे वाजवा, टाळे वाजवा.
हॅलो हॅलो, आले वा आले वा. तुम्ही ओळा ओळा, काय लहान आहे.
परी ये घे, परी.
परी ये ना, ये ये.
बाब्या ए
धमकी देते बघ.
होय.
आमची ताई तिकडे गाडी गाडी खेळते. परी ये ना, ए परी.
सब हो जाओ.
हो ये, हाताला हात लाव, ये ये. काय ए बघ.
नको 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 नको. परी इकडे एक फोटो काढूया. परी इथे लवकर. मदन गोपाळा ओ वाळू आरती मदन गोपाळा.
आशा हे बघ. बस.
Very good. तर आम्ही आता निघालोय पुन्हा एकदा श्वेताच्या घरी जायला, जिथे राजवीरच्या अजून 3 बहिणी आहेत. पहिला मान आमच्या परिताईने पटकवलाय. मान वगैरे असं नाही म्हणता येणार, म्हणजे कसं सांगू, सगळ्याच बहिणी लाडक्या असतात, त्यामुळे भावा बहिणींमध्ये मान अपमान या गोष्टी नसतात. दादाला आमच्या कामाला जायचं होतं, त्याची सेकंड शिफ्ट होती, म्हणून आधी मग तिथे जाऊन आलो, म्हणजे दादाला पण भेटता आलं, सगळेच भेटले. आता इथली भाऊबीज. आमच्या पिल्लूताईने पण भरपूर काय काय आणले राजवीरसाठी.
आणतातच आहेत नुसते.
पिल्लूताई तू आमच्याकडे येणार राहायला?
पिल्लू ताईच्या आजीने पण आणलंय काय काय.
Thank you पिल्लूताईची आजी.
लाडू बोलते, लाडू बोलते, लाडू बोलते.
हे बघ असं बोलायचं, फटके हात
नाही इतना नाही.
हे बघ.
पिल्लू, तुझ्या बहिणीला सांग ना, तुझी बहीण कशी ओरडत असते? तिला राग असले तर बहिणीला बोलल्यावर.
हे बघ.
तुझ्या बहिणीला तू सांग ना, माझ्या बहिणीला तुझी बहीण कशी
या बहिणींचा काय वेगळाच चालू आहे, या बहिणींचा वेगळा चालू आहे, त्या पाठच्या बहिणींचा वेगळा चालू आहे. ए भाऊ वाट बघतात काय करूया.
थोडंसं कुंकू लाव, जरासं राईट हे थंबने थोडंसं लाव, एकदम थोडंसं.
अगदी हलका. हा बस.
बस. तांदूळ लाव थोडेसे, तांदूळ.
नाईस
नाही, हळद नाही, हळद नाही.
Nice nice.
बस, तांदूळ लाव. तांदूळ हळू लाव एकदम. तुझी स्किन आहे ना. बस बस. आता अंगठी फिरव, ऑप्शन कर त्याला.
झोपेतच आहे आमचं.
नो, आरामात आरामात. आता गोड भरव जरासं एकदम.
जागो जागो.
राजे उठा, आशीर्वाद द्या, खिशातला हात बाहेर काढा.
उठा उठा उठा.
वा वा.
ये पहिली मम्मी राजवीरची, माझं सोना. वा. नको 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 बेबी, ते बाहेरचं आहे, गोड नको तू त्याला. आणि त्याला नमस्कार कर.
आईच्या पाया पडा, आईच्या पाया पडा, त्याला कुठे नमस्कार.
तू पण नमस्कार कर.
हो नमस्कार आई, पाया पडतो.
बस बस, ए बस. ये वृंदा, ये ये बाळा.
हा
आधी थोडस हे लाव, थोडस कुंकू लाव रेड वाला थोडस.
आरती गोपाळा श्याम सुंदरा
जाऊ परत आपण.
व्हेरी नाईस.
गळा माळा.
बस बस बस, हळद नाही. हे लाव, तांदूळ लाव, तांदूळ.
नाही, अरे त्या दिवाळी नंतर.
Baby weight.
ती तुझ्या वेळी आली का मध्ये? तू कशी कळकोचरी आहेस, कुचकी.
बस. हे घे आता, हे अंगठीने असं औक्षण कर. Very good.
Very good.
आता हे स्वीट भरव जर असं एकदम एवढूस त्याला.
जास्त नको, लागणार.
बाबू आहे ना तो आपला.
इतकुसा, हा इतकुसा इतकुसा.
एकदम व्हेरी good, very nice baby.
Nice nice.
आता गिफ्ट दे,
रडत नाही.
पिलू.
गिफ्ट दे.
हा, आणि देते माझ्याकडे, थांब.
ये आमच्याकडून तुला.
हे घे, देते माझ्याकडे. हा, व्हेरी नाईस.
नाही, मला हे
Thank you ताई, thank you.
wow.
खाऊन आलोय.
पाया पडतो.
आता बंद कर. नाही राहू.
चला आता तिघे जा, दोघी जणी तिकडे, दोघी जणी तिकडे जा ना.
व्हेरी.
फातिमा येऊ परत तुझा.
तो रडत नाही एवढं.
फातिमा.
ए तू इथे या मांडीवर.
सोना.
तू कुठे गेलीस?
का तू खातच नाहीये?
ए टोटो टोटो टोटो.
जरीन शेख, जरीन शेख इधर आ जाओ. हाय ए तू. हा अच्छा नाही थांब, तू हातावर. ओके मंडळी, तर असे होते गेले 2 दिवस, ज्यात एका दिवशी अपयश होता, दुसऱ्या दिवशी थोडा आनंद होता आणि खूप छान वाटलं राजवीरची पहिली भाऊबीज. आता राजवीरला भाऊबीजेला काय काय गिफ्ट आले ते मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओ दाखवेनच. काल थोडा उशीर झाला जेवायला, सासूबाईंनी पावभाजी केली दुपारपासूनच. मग मी रात्री पावभाजी तर खाल्ली थोडीशी, माझा उपवास होता, गुरुवार होता. सो पहिल्यांदा मी असा उपवास पावभाजीवर सोडलाय, कारण परत आपल्यामुळे कोणाला त्रास कशाला द्या. आणि दादा वहिनीकडे जायचं तर परत लांब पडलं असतं. इथे एक तर गाडी नाही, मला चालत फिरायला लागते. इथे एक बाईक होती ती पण गावी घेऊन गेलो, आणि आता एक आहे ती दादा कामाला घेऊन जातो.
बाकी सगळ्यांना रोज नाही त्रास देऊ शकत गाडी बिडीसाठी. असो, एकंदरीत असा होता संपूर्ण हा व्हिडिओ ज्यामध्ये आपण मस्जिदला जाऊन आलो आणि भाऊबीज सुद्धा बघितली. आज मी परत मस्जिदला चाललोय. सकाळी झाली आहे, नाश्ता घेतलाय आणि आता नाश्ता करणार आधी. मग म्हणजे उद्याच्या व्लॉगमध्ये तुम्हाला माझ्या वहिनीच्या हातचे पुन्हा एकदा बोंबील, I hope वहिनीने घेतले असतील तर बघायला मिळतील. बाकी तुम्हाला संपूर्ण व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चॅनल नवीन असेल तर काळ्या कलरचं बटन आहे, दाबून चॅनल सबस्क्राईब करा. लिंक शेअर करायला विसरू नका. मसाल्याची ऑर्डर घ्यायला सुरुवात करतोय, सो सगळ्यांनी आशीर्वाद द्यावा. यावर्षी होप सो आपण फायनली 2-2,500 किलो मसाला विकू, कारण गेल्या वर्षी आपण 1500 किलो विकलेला होता. हा, स्वामी समर्थ महाराज की जय.